आपले पुजारी पण सुद्धा इथं आलेले आहेत. त्यांनी लवकर या प्रतिमेचं पूजन करायचं आहे. सांबळ, तारपा सर्व वादन इथं आलेले आहे. आपल्याला आपल्या दिवसासाठी कार्यक्रम करायचा आहे. 9 ज्या आदिवासी बांधवांनी आदिवासी वेशभूषा परिधान केली त्या सर्वांनी इथं जवळ यायचं आहे. आश्रमशाळेतल्या मुली तसेच ज्या आदिवासी बांधवांनी इथं आपली वेशभूषा आदिवासी प्रमाणे केलेली आहे त्या सर्वांनी इथं यायचं आहे. थोड्याच वेळात इथं पूजा करून आपल्या प्रतिकृतीची पूजा करून कार्यक्रम सुरू करायची आहे. सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व नोकरदार, लांब असलेल्या सर्व आदिवासी बांधवांनी इथे यायचं आहे. थोड्याच वेळात आपल्याला हा कार्यक्रम सुरू करायचा आहे. नाव काय? काय? आपल्याला पूजा करण्यासाठी सुकटआंबा येथील लाडक गोंद्या बाबर हे पुजारी आपल्याला इथं लाभलेले आहेत. त्यांच्या हस्ते, त्यांच्या मार्फत इथं गावदेवाची व आपल्या तारप्याची प्रतिकृतीची इथं पूजा केली जाईल. इथं आपल्या कार्यक्रमासाठी आपले पुजारी लाडक गोंद्या बाबर सुकटआंबा येथून आलेले आहेत.
सर्वांना 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय आदिवासी, जय जोहार. आपल्या या कार्यक्रमासाठी जे आदिवासी बांधव रस्त्यावर उभे आहेत त्यांनी कृपया इथं आत येण्याची कृपया करावी. थोड्याच वेळात हा कार्यक्रम आपण सुरू करू. प्रतिमा पूजनाला आपण इथं सुरुवात करत आहोत. इथं गावदेवाच्या प्रतिकृतीची, प्रतिमेची पूजा आपल्याला करताना बघायला मिळत आहे. सुकटांबा येथे लाडक गोंद्या बाबर जे आपल्याला पुजारी इथे लाभलेले आहेत त्यांचा आपल्या सर्व आदिवासी बांधवाकडून आभार. रस्त्यावर जे आदिवासी बांधव उभे आहेत त्यांनी इथं समोर यायचं आहे.